जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाचा शिरा कसा करायचा तो. चला मग पाहूया गव्हाचा शिरा कसा करायचा तो. इथे आपण कढई घेतलेली आहे. तिथे मी अर्धे वाटी इतकं तूप घेतलेलं आहे. जर तुम्हाला तूप कमी लागत असेल तर तुम्ही कमी घालू शकता. मी अर्धी वाटी इथे तूप घेतलेलं आहे, कारण तुपामध्ये आपल्याला पीठ हे भाजून घ्यायचं आहे गव्हाचं. आता आपण याच्यामध्ये एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते भाजून घेणार आहोत तुपामध्ये. जर तुम्हाला इथे तूप कमी वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता तूप. तुपाचा जर तुम्हाला तूप कमी टाकायचं असेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. ते आपण चांगलं तुपामध्ये परतून घेणार आहोत पिठाला. पीठ हे कच्चं राहू नये हे फक्त पाहायचं आणि चांगलं त्याला परतवायचं तुपामध्ये. जर तुम्हाला लागलंच याच्यामध्ये तर तुम्ही तूप टाकू शकता. जर तुमच्याकडे तूप नसेल या तुम्हाला तूप जास्त खायचं नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता याच्यामध्ये. पण तेल हे चांगल्या क्वालिटीचंच वापरा, नाही तर आपला जेव्हा शिरा तयार होतो तेव्हा त्याला वास वेगळाच याचा येतो तेलाचा. चांगला आपण इथे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपलं तेल सुटलेलं आहे, चांगलं आपलं भाजून निघालेलं आहे पीठ हे. पीठ हे आपल्याला असं वाईट असं ठेवायचं नाही, चांगलं याला अजूनही भाजायचं आहे आपल्याला. थोडासा लालसर कलर येईल असं आपल्याला भाजायचं आहे. हे असं जर पीठ असेल तर समजायचं आपलं अजून पीठ भाजलेलं नाही आहे. थोडंसं लालसर क कलर आल्यावर ते भाजून निघते. तुम्ही पाहू शकता याला आता थोडासा लालसर कलर आलेला आहे. हे चांगला भाजून निघालेला आहे. काही काही जण गव्हाचा शिरा बनवताना साखरेचा पाक करून टाकतात वरून, पण आपल्याला इथे साखरेचा पाक जर जमलाच तर टाका, नाही तर आपण असं डायरेक्टली साखर टाकू शकतो. मी ते अर्धा वाटी इतकी साखर घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही साखर याच्यामध्ये मिक्स करून परतवायची आहे.
ही जेव्हा आपण साखर टाकू तेव्हा ह्या चमच्याने हलवावंच लागतं, कारण नाहीतर साखरही खाली लागू शकते आणि आपलं जे पीठ आहे तेही खाली लागू शकतं. काही काही जण असं साखरेचा पाक टाकून पाणी करून टाकतात, पण ते काही काही जणांना इझी पद्धत वाटते. आणि असंही तुम्ही टाकाल ना तरी आपल्याला वरून दूध सोडायचं आहे, तर ती साखर आपल्या आपच ह्याच्यामध्ये वितळते, ती तोंडाला लागत नाही. तुम्ही पाहू शकता ऑलमोस्ट ती आता वितळली असेल थोडीफार. ह्याच्यात आपण आता दूध टाकणार आहोत. दूध ही मी अर्धी वाटी इतकी घेतलेली आहे. दूध दूधही आपल्याला असं चांगलं परतून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. काय काही जण याच्यामध्ये पाणी पण टाकतात, काय काय जण साखरेचा पाक करतात, पण आपल्याला दूध टाकलं तरी चांगलं चवदार लागतं. चांगला असा दोन दिवस वगैरे तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवलात तरी तो राहू शकतो हा गव्हाचा शिरा. तुम्ही पाहू शकता त्याला कलर खूप छान आलेला आहे. असा कलर हा गूळ टाकल्यावर सुद्धा येतो, गुळाचा शिरा बनवला तर. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा आपला बनलेला आहे. जास्त तेलकट पण बरा नाही तो खाताना सगळं. तुम्ही पाहू शकता जराही साखर दिसत नाही याच्यामध्ये आणि दाणेदार असा शिरा तयार झालेला आहे. इथे आपला रेडी झालेला आहे शिरा. तुम्हाला जर असं तुपावाला, जास्त तुपावाला हवा असेल, जे चमच्यामध्ये घेतल्या घेतल्या तूप असं खाली पडतं असं हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तूप टाकू शकता. पण इथे घरात माझी मुलं खाणारी आहेत, जास्त तूप जरी टाकलं तर खोकला वगैरे येऊ शकतं, त्याच्यामुळे मी माझ्या मला हवं आहे तेवढंच मी टाकलं आहे, जास्त तेलकट पण असा केलेला नाही आहे. चला मग आपण रेडी करूया. आपला शिरा हा रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता दाणेदार असा शिरा तयार झालेला आहे. करून पहा, अगदी छान आणि उत्तम लागतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जय सद्गुरू.